ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कांबा येथील B B R T इंटरनॅशनल स्कूलमध्ये दोन दिवसांचं विज्ञान आणि रोबोटिक्स प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. यावेळी B B R T इंटरनॅशनल स्कूलच्या या बहुप्रतीक्षित सायनोवा प्रदर्शनात वर्गातील विद्यार्थ्यांनी विज्ञान, रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि इलेक्ट्रॉनिक्सशी संबंधित त्यांचे सर्जनशील आणि भविष्यवादी प्रकल्प सादर केलेत. हे प्रदर्शन केवळ तांत्रिक कार्यक्रम नाही, तर व्यासपीठ आहे, जिथे विद्यार्थ्यांनी त्यांचे नाविन्य आणि वैज्ञानिक समजूतदारपणा दर्शवला. रसायनशास्त्राच्या प्रयोगांपासून ते भौतिकशास्त्र आणि ए आय आधारित स्मार्ट तंत्र तंत्राच्या मॉडेल्सपर्यंत प्रत्येक प्रकल्प सध्याच्या काळात विज्ञान आणि तंत्रज्ञान मानवी जीवनाचा अविभाज्य भाग कसा बनलाय हे दर्शवत होता. विशेषतः इलेक्ट्रिकल मॅग्नेटिझम, वेग आणि ऊर्जा संवर्धन, स्वयंचलित रोबोटिक सिस्टम आणि ए आय मॉडेल्सशी संबंधित भौतिकशास्त्राचा वापर आदी प्रयोगांनी पालकांना आश्चर्यचकित केलं.
My name is Rohit Singh Mangal from grade two A. The building, this is building counter, this is the, this is the machine. Hey everyone, my name is Rishan. My name is Anisha. Parents, welcome to our airport. Before going into the plane, you have to walk through here for checking. Mm, this is uh, this is ensured that were no material made up of metal which can harmful for our plane.
These detectors are quick and effective, helping security to find any hidden metal objects. They use such as electromagnetic fields and sensors.
शाळेचे उपप्राचार्य हर्षिता शेट्टी आणि संगणक शिक्षणाच्या मनीष सर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.